पाचोऱ्यात पुन्हा एकदा चोरीची घटना समोर आली आहे. आनंद मेळा परिसरात कैलादेवी मंदिराजवळ रात्री 8:30च्या सुमारास ही घटना घडली. पाचोऱ्यातील दत्तात्रय तुकाराम हिरे हे सुतार कामाचा व्यवसाय करतात. ते आनंद मेळा परिसरात गेले असताना त्यांची Hero Honda CD Deluxe motorcycle काळी निळ्या रंगाची क्रमांक MH 19 AT 5892 कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली. मोटरसायकलची किंमत सुमारे 25,000 रुपये इतकी आहे. या प्रकरणी पाचोरा पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवण्यात आली असून पोलिसांनी तपास सुरू केला आहे. चोरट्याचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी परिसरातील CCTV footage तपासण्यास सुरुवात केलं आहे. नागरिकांना आवाहन, अशा घटना टाळण्यासाठी प्रत्येकाने खालील काही गोष्टीची काळजी घेणं अत्यावश्यक आहे. आपली मोटरसायकल नेहमी लॉक करूनच पार्क करा. गर्दीच्या ठिकाणी वाहन नजरेखालीच ठेवा. रात्री उशिरा किंवा अंधाऱ्या जागी वाहन एकटेच सोडू नका. पार्किंग जागी निवडताना CCTV कॅमेरे किंवा प्रकाश व्यवस्था असल्याची जागा निवडा. संशयास्पद हालचाल दिसल्यास तात्काळ पोलिसांना कळवा. आपली थोडीशी जागरूकता एखादा मोठ्या चोरीला थांबवू शकतं. सजग नागरिक, सुरक्षित शहर हेच आपलं ध्येय असलं पाहिजे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.